बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. जय.
अरे मटकावाला, चक्रीवाला, अरे दारूवाला, अरे क्लबवाला, अरे जुगारवाला, अरे सातारा पोलीस, अरे सातारा SP, अरे पालकमंत्री, अरे मटकावाला, अरे मटकावाला, अरे मटकावाला, अरे जुगारवाला, अरे क्लबवाला, अरे दारूवाला, अरे चक्रीवाला, हा चक्रीवाला, हा सातारा पोलीस, अरे सातारा पोलीस, हे सातारा SP, Satara SP, अरे पालकमंत्री, अरे सायरन मंत्री, अरे पालकमंत्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बेकायदेशीर धंदे बंद करा,
बंद करा, बंद करा.
हे चक्रीवाला बंद करा,
बंद करा, बंद करा.
अरे मटकावाला बंद करा,
बंद करा, बंद करा.
अरे SP साहेब हप्ता घेणार. सातारा जिल्हा हा शिवरायांची राजगादी म्हणून म्हटलं जातं, मराठ्यांची राजगादी म्हणून म्हटलं जातं. झाले कसं तुम्हाला सांगू का? सातारा जिल्हा हा शिवरायांचा जिल्हा, मग त्या शिवरायांच्या बद्दल कुणी टीका टिप्पणी करायचं आणि सातारकरांनी मूग गिळून गप्प बसायची अशा अवस्था झाली आहे. कुणी यायचं आणि शिवाजी महाराजांची, शंभू महाराजांची, बाबासाहेबांची, सावित्रीमांची बदनामी करायचं, निघून जायचं. पण आम्ही मात्र छाती ठोकून सांगायचं, सातारा जिल्हा मराठ्यांची राजधानी आहे, सातारा जिल्हा शिवरायांचा जिल्हा आहे, सातारा जिल्हा पेन्सरांचा जिल्हा आहे. अजिबात नाही. सातारा जिल्हा हा जुगारांचा जिल्हा आहे, सातारा जिल्हा हा मटकेवाल्यांचा जिल्हा आहे, सातारा जिल्हा हा इरळेसारख्याच्या जुगाराच्या क्लबचा जिल्हा आहे, सातारा जिल्हा हा दारूबंदी असलेल्या तालुक्यात दारूचा महापूर्ण हाडकाचा बंधारा घालणारा जिल्हा आहे. एवढंच नव्हे तर सातारा जिल्ह्यामध्ये चक्री नावाच्या जुगारानं जो चक्रव्यूह निर्माण केलेला आहे, जो विळखा घातलेला आहे, आमची अपेक्षा होती की सातारा पोलीस किमान चक्रीवाल्यांना ताळ्यावर आणतील. फक्त सातारा शहरामध्ये 100 चक्री आहेत आणि अख्ख्या सातारा जिल्ह्यामध्ये 300 ते 350 चक्री आहेत. एका चक्रीचा 70,000 हप्ता पोलिसांना दिला जातो. हे चक्रीवाला सांगतात, आम्ही सांगत नाही. मग ही उलाढाल कितीची आहे? एका दिवसाची उलाढाल कितीची आहे? किमान प्रति दिवशी 1.5 कोटी रुपये हवालाद्वारे दुसरीकडे पाठवले जातात. आणि चक्री चालवणारे छाती ठोकून सांगतात, आमचा बीट अंमलदारापासून, ठाणे अंमलदारापासून, API, PI, DYSP, जीविशा अगदी विषय हे आपला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांना आमचा हप्ता सुरू आहे, छाती ठोकपणे सांगतात. नाव फक्त SP साहेबांचं घेत नाही आणि आम्हाला खात्री आहे की SP Sameer Shaikh साहेब या सगळ्यांना ताळ्यावर आणतील. म्हणून आम्ही 8-10 दिवसापूर्वी पत्रव्यवहार केला, निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही स्पष्टपणे म्हटलंय, SP साहेब जर तुम्हाला हप्ता भेटत नसेल तर या चक्रीवाल्यांचा लाड बंद करा, हा चक्रव्यूह फोडा. पण आज अखेर एकही चक्री बंद झालेली नाही. त्यामुळे मग SP साहेबांना हप्ता सुरू आहे का काय, असा प्रश्न समाजातून लोक आम्हाला विचारायला लागले आणि ते फक्त आम्ही RPIच्या माध्यमातून SP साहेबांना विचारतो. जर हा चक्रव्यूह बंद केला नाही तर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्याच्या फादर बॉडीचं युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे, सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, सातारा महिला आघाडी तालुका अध्यक्ष रोहिणी माने, सातारा शहराध्यक्ष श्रवण पुनावळे, कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे याच्यासह जिल्हा उपाध्यक्ष अनिल धोत्रे, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अविनाश भोसले या सगळ्या लोकांना सोबत घेऊन युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे आणि जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा महासचिव आदरणीय शिवाजी मोरे साहेब, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की जोपर्यंत SP साहेबांना जाग येत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करायची. धरणे आंदोलनाचा पहिला दिवस आहे. हा पहिला दिवस आम्ही शांततेच्या मार्गाने चाललेलो आहे. आम्हाला समजतंय IG साहेब साताऱ्यात आहेत. मग SP साहेब, तुम्हाला हप्ता चालू असेल तर मग जरा IG साहेबांना पण देता का काय, याचाही खुलासा करा. नाहीतर सगळे चक्रीवाले स्वतःसारखे सरळ करा आणि पुन्हा एकदा दाखवा, सातारा जिल्ह्याचा SP हा नुसता SP नाही, तर सातारा जिल्ह्याचा SP Sameer Shaikh हा सिंगम आहे, हे सर्वसामान्यांना कळू द्या. अरे सगळीच म्हणतात आहे चुलबुल पांडे आहे, सगळीच म्हणतात आहे दबंग आहे. समीर शेख साहेब, तुम्ही दबंग आहे, तुम्ही चुलबुल पांडे, तुम्ही सिंगम आहे, पुन्हा एकदा दाखवून द्या. चक्रीवाले तुमची खिल्ली उडवतात. म्हणून आमची विनंती आहे आणि त्या विनंतीसाठी या ठिकाणी आम्ही बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. आंदोलनाचा पहिला दिवस आहे, म्हणून आमची मागणी आहे, मटकावाला
काय नाही काय?
अरे मटकावाला, मटकावाला, जुगारवाला, दारूवाला, क्लबवाला, जुगारवाला, चक्रीवाला, सातारा पोलीस, अरे सातारा SP, अरे पालकमंत्री, अरे सायरन मंत्री, हाय काय नाही काय याचं उत्तर SP साहेबांनी द्यावं. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.